तर आम्हाला काय वाटतं साहेब की आम्हाला त्या पोराला कोणतरी काहीतरी केलं,
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे साहेब, आम्हाला का नाही हो की बाई आता निकाल लावा तुम्ही, कशावर झालं, का कोणी उडून गेला, काही याचा दुश्मन होता, काही आमचा दुश्मन होता.
मला वाटायले का या पोराची चूक आहे की त्याची चूक आहे. याच्या कानाला मोबाईल बारहमेसच लावून बोलत गेलं मग कुणाला तरी, तर मला ही संशय आली. हो ना, मागल्या मागं कोणी काय राडमीड मारली काय, त्याच्या कुठंच काहीच नव्हतं, फक्त दवाखान्यात गेल्यानं तोंडातून रक्त तेवढं जाऊ लागलं.
हम इधर से आ रहे थे, पीछे से लाके गाड़ी वाले ने ठोक दिया, पीछे साइड से लाकर.
कोणती गाडी?
शाइन गाड़ी थी, नंबर वगैरह नहीं देखे, हम उठा के वहाँ गिर गए थे, वहाँ से उठा के हम साइड में ले लिए.
किती बजे?
ये 2:30-3 बजे के टाइम पे हुआ.
नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नांदेड शहरातील मालटेकडीजवळ आलेले आहे. या ठिकाणी एका शेतामध्ये वावरामध्ये हा गडी काम करणारा यांचा मुलांचा हा घातपात आहे, त्यांचा अपघात झाला नाही असा संशय घराच्या लोकांचा, नातेवाईकांचा आहे. आणि ज्या पद्धतीने जयदीप धबडगे नावाचा या 26 वर्षाचा युवकाचा हा कशा पद्धतीने इथं मृत्यू झालेली आहे, आज 4 दिवस उलटलेले आहेत त्याची मृत्यूशी, आत्तापर्यंत त्याचा काही सुराग लागलेला नाही. आणि अंतिम संस्कार झाल्यानंतर आपण त्यांच्या घरी आलेले आहेत, त्याचे आई वडील आपल्यासोबत आहेत जयदीपचे, आणि त्यांच्याशी विचारणार, त्यांचे वडील आहेत धबडगे, त्यांच्याशी आपण विचारणार आहे की हे कारण काय होतं आणि ते काय प्रकरण आहे, ज्या पद्धतीने पोलिसांमध्ये त्याची नोंद नाही आणि त्याची मृत्यू कशी झाली, हा प्रश्नचिन्ह आहे. काय नाव तुमचं?
चांदू.
काय प्रकरण झालं?
काय म्हणलं?
काय घटना काय झाली?
घटना काय साहेब, आम्ही शेतात काम करू गेलो, हां बाहेर हे दोघं बाहेर गेलते, हे दोघं बाहेर गेलते, मग आता तुमची कुठे गेलते काय झालं त्यालाच माहीत. तर आमचं म्हणणं काय की बाबा त्यातून जे तुम्ही जे दोघा शरीर केलं तर तुझ्या फक्त पायाला मार लागला आणि ते मूर्ती झाली, हे तुला दुसरं आमचे दुसरं तुला कुठेच मार नाही, एवढी घटना कसं काय झाली आहे की आमचा संशय आहे की बाई आता तुम्ही
कोण होते? मुलाचं नाव काय, किती वय होतं?
जयदीप आहे.
वय किती होतं?
26 वर्ष.
मग हे काय होतं त्याचं, त्याला काय सवय होती काय?
सवय काय आता दोस्ता साहेब का आता काय खाला असं त्यालाच माहीत आता आपण काय हे काम करत सेंटर काम करत गेले, मिस्त्री काम करत गेले.
काय काम करत होतं? काय त्याची कोणासोबत दुश्मनी वगैरे?
म्हणजे साहेब या बघा आम्ही तर शेताच्या बाहेर जातच नाही, या बा यायचं वावर भलं आम्ही भलं, आता बाकी ते कुणासंग फिरतात काय. मग आता हे मुलगा मात्र 12 मेच येत गेला, हे पक्क हे आता हे नाही रस्ता, हे 12 मेच्या सगळं फिरायचं आहे.
काय म्हणलं
यानं काय म्हणलं, चला बाहेर जाऊन येऊ, बाहेर जाऊन गेले. आता तिकडे काय गेले ते त्यालाच माहीत साहेब.
10:30 वाजता जेवण
10ला जे गेले त्या गुरुवारी 10 वाजता गेले इथून, तर आम्हाला 3ला लगे बातमीच आली.
याचं म्हणणं काय होतं?
कोणाचं?
यासोबत जाणाऱ्याचा?
याचं म्हणणं आहे की आम्ही जाऊ लागलो, तिकडून येऊ लागलो, परत येऊ लागलो आम्ही, डबल सीट होतो. त्या दुसऱ्या गाडीवाल्यांना आम्हाला मागच्या चाकाला टू व्हीलर काय म्हणतात ते माहीत नाही आपलं, त्यानं ठोकलं आम्हाला. ठोकल्यानं मी एकीकडे पडलो, माझ्या पायावर गाडी पडली, माझा पाय जळाला आणि याच्या डोक्याला मार लागला. मी त्यातून मग गाडीत आणलो, अर्धापुरीला गेला, अर्धापुरीला घेतलं नाही. मग येथे नेलं म्हणून इथे नेल्यावर आम्हाला कळालं. आम्ही गेलो तो आता शिडीत जातं.
ह्यानं काय पोलीस केस वगैरे काय केलं का?
काही नाही,
कोण नाही, काहीच केलं नाही आम्हाला. कॅरी केलं यालाच माहीत साहेब. आता तुम्ही त्याच विचारा काय विचारतात. आम्हाला पोलीस केलं माहीत केलं नाही, माहीत नाही काय नाही. आम्हाला दवाखाना गेलं तेच माहीत झालं आम्हाला.
तुम्हाला काय वाटते या असं झालं एकदम त्याची मयत,
हा तर आम्हाला काय वाटतं साहेब की आम्हाला त्या पोराला कोणतरी काहीतरी केलं,
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे साहेब. आम्हाला का नाही हो की बाई आता निकाल लावा तुम्ही, कशावर झालं, का कोणी उडून गेला, काही याचा दुश्मन होता, काही आमचा दुश्मन होता, हे आम्हाला
ते पुढची गाडी वगैरे काय भेटली?
ते त्या नाही त्यालाच माहिती आम्हाला काय नाही.
कोण उडवलं तर ते
ते हे काय म्हणताय, मी पडल्याच्या बाद लोक जमले, मी याला उठव त्याला उठवतो, ती गाडी निघून गेली. याचं म्हणणं असं आलं.
हे सोबत राहणारे कसे होते लोक?
सोबत राहणारे साहेब.
सोबत कसं हे
सकाळी जेवण केलं, 10 वाजता हे मुलगा आला बोलवाय, बाळूभाई चलो म्हणलं की बाळूभाईनं काय केलं, तोंडा हात पाय धुवून निघून गेलं. पुन्हा
याचं नाव, हे नाव काय आहे पोराचं?
याचं नाव वाजिद आहे.
हां,
मग हे गेले तर मग मी याला विचारलं की वाजिदभाई तुम्ही कुठं चालले आता? म्हणला आम्ही आता यालो मामी म्हणला कोई
तिथं का कामाला गेलं तर काय घेऊन?
ते काय ते त्यालाच माहिती आहे,
ते त्यालाच माहिती
मग कुठं
त्यालाच
कशाला.
झालं म्हणा हे घटना?
या अर्धापूरच्या पुढे झालं म्हणायला,
आता पुढे म्हणा
हां,
कोणता टोल नाका आहे म्हणा, त्याच्या पुढे झालं म्हणा.
टोल नाक्याच्या पुढे म्हणा.
मला वाटायला का या पोराची चूक आहे की त्याची चूक आहे. याच्या कानाला मोबाईल बारहमेसच लावून बोलत गेलं म्हण कुणाला तरी, तर मला ही संशय आली.
तुमच्या पोराचा काय होतं का कोणासोबत दुश्मनी वगैरे?
नाही नाही, माझ्या पोराची दुश्मन नाही, सऱ्याच्या तोंडात होतं माझं बाळ.
आता काय वाटतं तुम्हाला,
आम्हाला न्याय पाहिजे,
म्हणजे काय घातपात झाला असं वाटायला?
आम्हाला दुसरं काहीच नाहीच पाहिजे साहेब. आम्हाला काय शिक्षण नाही, काय नाही, साधा मोबाईल लावा येत नाही आम्हाला.
मुलासोबत घातपात झाला असं वाटायला का? काय झालं मुलासोबत, काय झालं वाटतं?
यानं माझ्या मुलाला बोलवून नेलं, त्यानं नेलं नसतं तर माझा मुलगा जात नव्हता माझ्या हातातून. हो ना, मागल्या मागं कोणी काय राडमीड मारली काय, त्याच्या कुठंच काहीच नव्हतं, फक्त दवाखान्यात गेल्यानं तोंडातून रक्त तेवढं जावलं.
आणि त्या जे गाडीवर ह्यांना घेऊन गेला वाजींना, तर हे गाडीच चुरा झाली असतील ना?
त्यालाच माहिती, त्यांना आणली बी गाडी घरी, गाडी घरी आणली.
हं.
मग आता
पोलिसांकडून अपेक्षा हेच आहे की तुम्ही मला न्याय द्यावा की माझ्या बाळासंग घटना काय घडली आणि कशाबद्दल झालं, काय झालं, एवढंच पाहिजे मला.
यालाच विचारा तुम्ही सगळ्यांना.
मला बाकी काय पाहिजे.
ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी आपण आलेले आहेत. या ठिकाणी अर्धापूर आणि हा बालापूर या दोघांच्या बॉर्डर आहेत आणि परंतु हा अपघात जे आहे ते हे बालापूर पोलीस स्टेशन स्थानकाच्या हद्दीत झालेला आहे. आपल्यासोबत ज्या ठिकाणी अपघात झाला त्यावेळी ते सुद्धा जखमी होते, ते आपल्यासोबत व्यक्ती आहे ज्याचा मरण पावलं ते सोबत होते. आता ते कसं प्रकरण झाला, कसं त्या अपघात झालेला आहे ते आपण विचारणार. की बात है,
हम इधर, हाँ, हम इधर से आ रहे थे, पीछे से लाके गाड़ी वाले ने ठोक दिया, पीछे साइड से लाकर।
कोणती गाडी?
शाइन गाड़ी थी,
हाँ, नंबर वगैरह
नंबर वगैरह नहीं देखे, हम उठा के वहाँ गिर गए थे, वहाँ से उठा के हम साइड में ले लिए।
कितने बजे हुआ?
ये 2:30-3 बजे के टाइम पे हुआ, दोपहर में 2:30-3 बजे हुआ।
उसके बाद
फिर एम्बुलेंस को लोगों ने फ़ोन लगाया, आए। बाद में उन्होंने इधर ठहरे हुए थे जिसके साथ हुआ। बाद में हम देखने को उनको इधर आए तो उन्होंने कब चले गई, गाड़ी भी गए उन्होंने।
तुम कहाँ गए थे?
हम यहाँ थे,
नहीं, कहाँ इधर नांदेड़ कहाँ रहे थे?
नांदेड़ रहे थे, ये बालापुर को गए थे, वो दोस्त के पास ऐसे ही गए थे, बाड़ू भी चलो बोले थे, जिसका हुआ उन्होंने तो उनके साथ गए थे बालापुर।
फिर कहीं गए थे? ये कितने बजे हुआ है?
ये 2:30-3 बजे के टाइम पे हुआ, दोपहर में।
दोपहर। उसके बाद ये पुलिस स्टेशन में वो कुछ बोले नहीं क्या?
नहीं, कोई भी नहीं, यहाँ से आया एम्बुलेंस आई, हमने एम्बुलेंस को फ़ोन लगा, एम्बुलेंस में लेके चले गए
बड़ा दवा जो उड़ाया वो गिरे थे क्या?
विष्णुपुरी को बड़े दवा।
वो मारा और लगा?
हाँ, गिरे, उन्होंने यहाँ बैठे हुए थे।
हाँ,
हाँ, उन्होंने बैठे हुए थे, हमने हमारे जो साथ थे ना उन्होंने बाड़ू भाई, उनको देखे वहाँ बिठाए करे। फिर उतने में फोन आने लगाए, पब्लिक जमा हो गई, उनको देखे एम्बुलेंस आई, उनको बात करे तक इन्हों समझो जिसके संगात हुआ जो उड़ाए उन्होंने बाद में नहीं दिखे, गाड़ी भी गायब हो गई, उन्होंने भी गायब हो गए, चले गए यहाँ, नंबर भी नहीं देखे।
नंबर भी नहीं देखे कोई
पब्लिक बहुत जमा हो गई थी, हमने पहले उनको देखे कहाँ लगा कहाँ नहीं, चेक करे उनको।
उसको। जयदीप को मार कहाँ लगा?
ये यहाँ लगा था,
वहाँ लगने से
हाँ वहाँ लगा था, मुँह पे, मुँह में से थोड़ा थोड़ा खून जा रहा था बस।
खाली मुंह पे लगा।
हाँ, मुँह पे लगा था खाली, बाद में कहीं भी और लगने के बाद हो सकता कि कहीं सर वर पे लगा हुआ गिरने के बाद।
हाँ, कहाँ इधर कहाँ गिरी गाड़ी?
ये यहाँ पर, ये इतने में कहीं तो भी गिरे, इतने में कहीं तो भी गिरे,
अच्छा, पुलिस स्टेशन को नहीं गए थे
नहीं गए थे। यहाँ पे पब्लिक जमा हो गई, एम्बुलेंस वालों को फ़ोन लगा, एम्बुलेंस आ गई, पहले हम उनको एम्बुलेंस में लेके चले गए, डायरेक्ट उनको एम्बुलेंस में लेके चले गए।
तो जब लेके गए जब होश था क्या?
हाँ थे, होश था, दवाखाने में भी थे उन्होंने, होश भी था उनको। शाम में उनका समझो 6-7 बजे कुछ ऐसा हुआ, उनको 7 बजे 8 बजे के टाइम पे कुछ ऐसा हो गया।
इतनों में से कोई नंबर नहीं देखा। दोनों किधर जा रहे थे? गाड़ी वो मोटरसाइकिल थी, तुम भी मोटरसाइकिल।
मोटर हम भी इधर ही जा रहे थे, उन्होंने भी इधर ही जा रहे थे।
हाँ,
उन्होंने बहुत फास्ट आए, फास्ट आके उन्होंने पीछे से मार दिया हमारे को। उन्होंने मारते हम गिर गए।
बाद में उधर ही गए हो. कब की घटना है?
ये 5 तारीख की जुमेरात के दिन.
या ठिकाणी आपण टोल नाक्यावर आलेले आहे. या टोल नाक्यावरून हा ॲम्ब्युलन्स होती ज्यामध्ये जयदीप या नावाच्या व्यक्तीला नांदेड येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आला, परंतु त्या ठिकाणी पोलिसात नोंद झाली नाही, हे आश्चर्य गोष्ट आहे. आणि घटनास्थळावर पोलीसला कळवण्यात आलं नाही, हे सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो की ॲम्ब्युलन्समध्ये घटनास्थळाहून एका युवकाला दवाखान्यात नेतात आणि त्यानंतर त्याची मृत्यू होतो, मग त्यानंतरही ते पोलिसाला माहीत होत नाही, हे प्रश्नचिन्ह निर्माण होतात की हे असं कसं घडलं. तर आपण या ठिकाणी आलेले आहेत, ॲम्ब्युलन्सवाल्याला आपण विचारणार आहे हे घटना कशी झाली होती आणि त्यांना कोणत्या तारखेला कसं नेलं होतं.
दिन तारीख अपना 5 तारीख, हाँ, 5 फरवरी। 5 फरवरी हमको वो कॉल आया था 108 एम्बुलेंस का।
कैसा मालूम
उन्होंने बोले उधर वो एक्सीडेंट हुआ। हम गए तो डिवाइडर के पास खड़े हुए थे, खड़े पड़े हुए थे। उसे हम उठाए और सीधे GMC medical college और नांदेड़ पे लेके गए थे।
कितने लोग थे जख्मी?
ज़ख्मी दो थे हमारे हिसाब से, दो थे थी, लेकिन वो एक थे, वो एक थे और वो आदमी दो थे।
हाँ सर, जिस दिन वो जिस टाइम में वो होता है घटना कहीं भी अगर से होती है तो वहाँ पर पुलिस आती है क्या नहीं?
हाँ, पुलिस तो आती है ना सर, आती है, पुलिस आती है।
जी,
हम तो तुरंत कैसे, हमको इतना ये नहीं होता, हम जल्दी एम्बुलेंस होते जल्दी उठाकर हम सीधा हॉस्पिटल तक पहुँचे।
ये घटना होने के बाद भी पुलिस में नोंद नहीं हुई या आप अपना बताने का काम था या उनका पूछने का काम, ऐसा कुछ रहता, क्या रहता शेड्यूल?
वैसे नहीं सर, वो कैसे हॉस्पिटल तक हम जाते, वो उसके बाद वो ये अपना पुलिस वाले उधर चौकसी करते ये।
जी, अपना कोई काम नहीं समझो यहाँ पुलिस को बोलने के भाई ले जा रहे हैं, बोले कभी डेट भी हो जाती है जगहों पे।
हाँ हाँ, नहीं हमारे तो नहीं नहीं, वो तो राष्ट्रीय महामार्ग एम्बुलेंस है।
अपने जी जी, अपने पास साथ में कौन कौन रहते हैं?
हमारे साथ ड्राइवर और हम पैरामेडिकल है और ड्राइवर है एम्बुलेंस के, हम दोनों रहते।
जी, तो ऐसे यहाँ से कहाँ कहाँ ले गए थे?
उधर से सीधा हम नांदेड़ GMC medical college उधर लेके गए थे।
अर्धापुर ले गए बोल के मालूम पड़ा था।
हाँ, अर्धापुर तक कैसे, पहले वो फर्स्ट हमने दिखाया था, अर्धापुर को लिए था, उधर वो डॉक्टर बोले पेशेंट सीरियस है, जल्दी लेके जाओ। हम लेके गए थे और साथ तो तुम्हारे आदमी था वो उनका।
हाँ,
हाँ, हम
उसके बाद में सिविल में गए।
हाँ सिविल में गए।
हाँ
पोलिसवाल्याकडं आता ना पोलिसाचाच फोन आला होता.
हाँ
तर ऑटो ॲक्सिडेंट झाला इथं म्हणून भाटेगावला माझ्याकडे झाला होता. त्यावेळेस एक अर्धापूरला एक घटना झाली होती, त्यावेळेस मी गेलो होतो माझी पेट्रोलिंग घेऊन.
हाँ, किती आहे गाड्या इथं?
इथं 3 गाड्या आहेत, एक ॲम्ब्युलन्स, एक क्रियार आणि एक पेट्रोलिंग.
बर,
पेट्रोलिंग मी राहतो.
म्हणजे घटना झाली तर नेमकं काय, म्हणजे पोलीस येते की कोणी तुम्ही तुमचं जाऊ शकता?
नाही, पोलीस येत नाही, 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 पोलीस येतात किंवा NHIचे फोन येतात आम्हाला, पोलीसवाल्यांचे येतात किंवा मग आपण या भागाचे असल्यामुळं काही लोकलचे येतात.
हां,
मग लोकलचे येतात, काही लोक आपल्या ओळखीचे असल्यामुळे लावतात फोन.
पटकुनी आपण समजा पहिले दवाखान्यात नेतात, बर,
हां, आपण मदत करता फक्त. आणि ज्यावेळेस मग चौकशी होईल, आमचे डॉक्टर साहेब आहेत, पहिले तर आम्ही अर्धापूरला नेता सरकारमध्ये, तिथं जर ॲम्ब्युलन्स नसेल तर मग आम्ही नांदेडला ॲडमिट करतो.
हॅलो, ते बी त्याच्या सांगण्यावरून डॉक्टरच्या.
हां, हो हो, त्यांना जे सांगितलं आपल्याला.
आपल्याला आपल्यापाशी काय त्याची चिठ्ठी वगैरे किंवा काय MLC वगैरे देतो का नाही? आपलं काम हां काय
हां हां, डॉक्टर तिकडून आणता ना आम्ही ते, त्याची सही शिक्का वगैरे आणतो आम्ही.
हो. मग ह्या घटना जी झाली ह्याचं कोणा आहे का?
हो, यांची बी आहे. हो.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर.